Welcome to Priyanka kitchen. Priyanka किचनमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा आणि समृद्धीचा जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. बघा आता ना सकाळचे साडेनऊ झालेले आणि गणपती काल आमचे गेलेले आहेत आणि आज शनिवार आहे, तर सगळेजण गावी गेलेत, मी आणि माझे मिस्टर बाकी आहेत. तर आता आम्ही दुपारनंतर निघणार आहेत. आता दोन दोन अडीच वाजता निघणार आम्ही इथून जेवून वगैरे. तर सामान वगैरे सगळी बांधाबांध झालेली आहे, सगळं आवरून तयार केलेलं आहे. आता फक्त आम्हाला निघायचं बाकी आहे. चहा वगैरे मी बनवली आहे, ते आंघोळ करतायत तर म्हणून थांबली आहे मी. मग चहा वगैरे पिणार वगैरे, चहा बिस्किट असे खाणार. दुपारी मग जेवणार. मी बहिणीकडे जाणार आहे, तर बहिणीला सांगितलं आहे मी जेवण करायला, तर तिथे जाऊन जेवणार आहे मी. मग जेवून तिथूनच मी निघणार आहे. तर मी तुम्हाला दाखवते. काल तुम्ही बघितलं असेल गणपती विसर्जनचा माझा व्हिडिओ पाहिला असेल. त्याच्यानंतर मला करायला वेळ नाही भेटला, सगळं सामान आवरायचं वगैरे होतं आणि तयारी सगळं बांधाबांधी होती, त्यामुळे मला काय दाखवता नाही आलं आणि सगळ्यांची जायची घाई होती, त्याच्यामुळे काय मला जमलं नाही व्हिडिओ करायला. म्हटलं तर चला आता करूया आपण, म्हटलं अर्धा व्हिडिओ कालचा आणि आजचा जॉईन करते मी, म्हणजे आजचा माझा थोडासा मी तुम्हाला प्रवास दाखवेन, नंतर मुंबईतून मी चालू करेन व्हिडिओ तुम्हाला आज दाखवते. आता चहा वगैरे पिणार आहे आम्ही. ते आंघोळीला गेले, सगळं आवरून घेतलं आहे आपलं खळं बिळं सगळं धुवून बिवून स्वच्छ, सगळी भांडी उपडी घालून ठेवली आहेत, सगळं आवरून घेतलेलं आहे. हे बघा आमचं हे आत्ता आम्ही मेमध्ये केलेलं आहे खळं हे सगळं. हे बघा हे पूर्ण हे सगळं आमचा आजूबाजूचा परिसर आहे, मागे मागे पण असा. हे हे बघा हे आमचं घराची एंट्री आहे. हे बघ खाली उतरून जाणार, ती अशी फिरून जाणार नाही तर मग ह्या अशा आपल्या अँगलवरून अशी परत त्या कोणामध्ये जाते ती. कशी बघा, हे बघा, हे बघा पूर्ण ती तिकडनं तिकडे गेली. आता एक मिनिट तुम्हाला दाखवते मी. हे बघा हे बघा ती चालली आहे तिकडे बघा. हे बघा खाते काहीतरी बघा.
बघा हे आमचं सगळं मागचं साईड आहे, परसू आहे पूर्ण. हे बघा, हे बघा, खाते काहीतरी. हे बघा, ती तिकडे खाली उतरून जाते, गेली. आम्ही आता कणकवली स्टेशनला आलेलो आहे बघा. इथे आता हे कणकवली स्टेशन मस्त केलेलं आहे. हे बघा, हिला घ्या जरा. हे कणकवली स्टेशन, इथे गाडी पार्क केली आम्ही. मुलगा येतोय. नवीन झालंय हे सगळं, मस्त आहे बघा, छानपैकी.
ते
आलं?
ते नाव
हा ते पुढे तर चला ना, हिला घ्या. ही बसली इथेच बघा. हे बघा कणकवली स्टेशन आहे हे. हे आम्ही वीस दिवसाचं घेतलेलं, साडेआठ हजाराला, वीस दिवसाचं होतं. पर्शियन आहे, बाहेरचं आहे. हे आपलं कणकवली स्टेशन आहे. हे बघा रेल्वे स्टेशन कणकवली. हे मुलांना इथे गार्डन केलेलं आहे. हे बघा विंदाची राणीची बाग, मस्त वाटतं, एकदम छान एअरपोर्ट सारखं केलेलं आहे बघा. बघा छोट्या मुलांना पार्क आहे छोटं असं खेळण्यासाठी.
तिथे बस
हे आपलं कणकवली स्टेशन आहे.
घे फोटो काढ.
इथे काढा इथे.
डेजे.
डेझी ते बघ, ते बघ, व्हिडिओ करा.
हे बघ, हे बघ.
हे बघा डेझी बघा, ह्याच्यावर बसली आहे, म्हशीवर बसली बघा मस्त पैकी. बघ बाबू तिकडे बघ, पप्पांकडे बघ.
हे बघ डेजे.
एक फोटो काढा पटकन, बघते तोपर्यंत. हे बघा डेझी आमची इथे बसली आहे.
मोठ्या.
हे बघा डेझीला घेऊन बसली आहे डेझी. बाबू पप्पांकडे बघ ते. हे बघा इथे आतमध्ये मस्त एंट्रन्सला असं केलेलं आहे. इथे शंकराचा फोटो लावलेला आहे. हे नाही सगळे आर्टिशि आर्टिफिशियल फुलं आहेत सगळी, झाडं वगैरे. हे बघा
नऊ हजाराच्या आसपास आहे.
थांबा. हे बघा कणकवली मार्केट. आता निघालो आम्ही मुंबईला. बघा भरपूर गर्दी आहे. हे आपलं कणकवली बाजार. हे बघा,
तुझं वायफाय चालू कर. हे माझा केलाय चालू.
हे बघा हे कणकवली मार्केट आहे.
काय वायफाय चालू केलं.